परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या कणखर भूमिकेमुळे एस टी महामंडळाचे बारा कोटी रुपये वाचणार आहेत. परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दाखवलेला व्यावसायिक दृष्टिकोन आणि योग्य वेळीस घेतलेल्या कणखर भूमिकेमुळे एस टी महामंडळाची दरवर्षी तब्बल बारा कोटी रुपयांची बचत होणार आहे. येत्या एक ऑगस्टपासून इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या कंपन्यांनी एस टी महामंडळाला पुरवण्यात येणाऱ्या डिझेल इंधनावरील देण्यात येणाऱ्या सवलत दरामध्ये प्ल प्रति लिटर तीस पैशांची वाढ करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे दिवसाला सरासरी तीन लाख तेवीस हजार रुपये याप्रमाणे वर्षाला अकरा कोटी ऐंशी लाख रुपयांची बचत होणार आहे. गेली सत्तर वर्षांपेक्षा अधिक काळ एस टी महामंडळ इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांकडून डिझेल इंधन खरेदी करत आहे. सध्या दररोज एस टी महामंडळाला सरासरी दहा कोटी अठ्ठ्याहत्तर लाख लिटर डिझेल लागतं. एस टी महामंडळ हे या कंपन्यांचा मोठा ग्राहक असल्यामुळे संबंधित कंपन्या महामंडळाला प्रति लिटर सवलत देत होत्या. परंतु एस टी महामंडळाने वारंवार विनंती करूनही अनेक वर्षे या कंपन्यांनी सवलत दरात बदल केला नव्हता. तथापि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे संबंधित कंपन्यांनी सवलत दरामध्ये वाढ करण्याची भूमिका घेतली. त्यासाठी इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या कंपन्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात तीन ते चार बैठका घेण्यात आल्या. तसंच डिझेल इंधन पुरवठा करणाऱ्या इतर खाजगी कंपन्यांसोबत देखील वाटाघाटी करण्यात आल्या. एवढेच नव्हे तर स्पर्धात्मक स्तरावर निविदा काढण्याची प्रक्रिया देखील राबवण्याची तयारी ठेवण्यात आली होती. या सगळ्याचा परिणाम म्हणून संबंधित कंपन्यांनी सवलत दरात वाढ करण्याची तयारी दर्शवली. त्यानुसार येत्या एक ऑगस्टपासून मूळ सवलत दरात प्रति लिटर तीस पैसे वाढ करण्याचं संबंधित कंपन्यांनी मान्य केलं आहे.